खड्ड्याची पूजा करो आंदोलनासह पालिकेला टाळे ठोको आंदोलन, नंदुरबार नगरपालिकेच्या भोंगळ कारभाराविरोधात संताप. नंदुरबार शहरात गणपती, नवरात्र, दिवाळी सणामध्ये मिरवणूक निघते, परंतु नंदुरबार नगरपालिकेच्या हद्दीतील सर्व रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यांवर खड्डे पडले असून पाणी साचत असून नंदुरबार नगरपालिकेच्या भोंगळ कारभाराविरोधात संताप व्यक्त केला जातोय. नंदुरबार शहरात रोज लहान मोठे अपघात होऊन नुकसान होत आहे, तरीही नगरपालिका खड्डे भरत नसल्याचे चित्र आहे. नंदुरबार नगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक, कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार फक्त मलिदा लाटण्याचे काम करत असल्याचा आरोप होतोय. नंदुरबार नगरपालिका चौकात खड्ड्यांची पूजा करो आंदोलन करण्यात आले. नगरपालिकेला टाळे ठोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, जिल्हा महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी, इम्तियाज पटेल, निंबा पाटील, सुनील पवार, वैशाली चौधरी, दत्तू पवार, मनोज चौधरी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.